सोलापूर महानगरपालिकेच्या गेल्या अंदाजपत्रकात तीनशे आठ कोटींचे उद्दिष्ट दिले होते. मी पदभार घेतल्यानंतर वसुलीवर लक्ष केंद्रित केले. उपलब्ध मनुष्यबळाचा योग्य वापर केला. कारवाईची मोहीम राबवली. एकशे तीस टक्के करवसुली केली. मी आलो तेव्हा थकबाकीचा आकडा फुगलेला होता. जवळपास सातशे कोटींची थकबाकी होती. त्यामध्ये जवळपास अडीचशे कोटी व्याज, दंड यापोटी न येणारी रक्कम होती. म्हणून अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतला. चाळीस कोटींची सवलत दिली, पण त्या बदल्यात मोठी रक्कम महापालिकेच्या तिजोरीत जमा झाली, असे आशिष लोकरे यांनी सांगितले. महापालिकेच्या उत्पन्नाचा मिळकत कर हा महत्त्वाचा स्रोत आहे, परंतु त्यासाठी आवश्यक असलेली एस ओ पी नाही. त्यामुळे करवसुली करताना अडचणी येतात. आजवर याकडे लक्ष दिले गेले नाही. बोर्डाच्या ठरावाप्रमाणे करवसुली झाली. यात आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याचे काम सुरू आहे. आयुक्तांशी चर्चा करून उपसमितीच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल, असेही लोकरे यांनी स्पष्ट केले. दरम्यान शहरातील अनेक मिळकतींच्या नोंदी महापालिकेकडे नाहीत. याचा दरवर्षी मोठा आर्थिक फटका बसतो. मिळकत कर महापालिकेत आला तरच त्याच्या मिळकतीची नोंद होते. महापालिकेचे कर्मचारी मिळकतदारांपर्यंत जात नाहीत. हा विसंवाद कमी झाला पाहिजे. गेल्या काही वर्षात शहरात मिळकती वाढल्या, पण नोंदी नाहीत. त्यामुळे महापालिकेचे नुकसान होत आहे. यंदा तीस हजार नव्या मिळकतींच्या नोंदी झाल्या पाहिजेत. तसेच उद्दिष्ट कर आकारणी करसंकलन विभागाला दिली आहे. मिळकतदारांचा कर वाढवण्यापेक्षा मिळकतींच्या नोंदी वाढवल्या तर उत्पन्नात निश्चित वाढ होईल, असा विश्वास लोकरे यांनी व्यक्त केला. दरम्यान मिळकत कराबाबत लोकांच्या मनात अनेक शंका असतात. या शंकांचे निरसन वेळेवर होत नाही. त्यामुळे मिळकतदार कर भरत नाहीत किंवा त्यांना कारवाईची भीती वाटते. वास्तविक ही अवास्तव भीती आहे. मिळकतदारांना आपल्या देयकाबाबत काही शंका असेल तर त्यांनी महापालिकेत यावे, मला भेटावे. अधिक कर लागला असेल तर तो कमी करून दिला जाईल, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले.